बदलापूर शहराची लोकसंख्या ही वाढत चालली आहे, पण त्या मानानं शहरात आरोग्य सुविधा ही कमी प्रमाणात उपलब्ध होते. परंतु आता बदलापूरकरांना उत्तम प्रकारची आरोग्य सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी डॉक्टर महाजन यांनी महाजन मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलची सुरुवात केली आहे. या हॉस्पिटलचा उद्घाटन समारंभ शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या हस्ते संपन्न झाला. बदलापुरातील नागरिकांचा गेली अनेक वर्ष विश्वास संपादन केलेले डॉक्टर चेतन महाजन यांनी बदलापूर पश्चिम परिसरातील महालक्ष्मी तलावालगतच असलेल्या नवीन इमारतीमध्ये डॉक्टर महाजन मल्टी स्पेशालिटी या हॉस्पिटलची सुरुवात केली आहे. श्री रामनवमीच्या मुहूर्तावर या हॉस्पिटलचा उद्घाटन समारंभ संपन्न झाला आहे. यावेळी अनेक मान्यवर मंडळी उपस्थित होती. महाजन मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल हे तीस बेडचं भव्य हॉस्पिटल असून यामध्ये I C U रूममध्ये पाच बेड आहेत. त्याचबरोबर येथे डिलक्स रूम, वैयक्तिक रूम असे अनेक पर्याय उपलब्ध करून देण्यात आले आहे. त्यासोबतच वृद्ध नागरिकांचा विचार करून येथे लिफ्टची व्यवस्था सुद्धा करण्यात आली आहे. सर्व सुखसुविधांनी संपन्न असणाऱ्या या हॉस्पिटलमध्ये orthopaedic, neurosurgeon, general surgeon, cardiology असे अनेक प्रकारचे डॉक्टर्स उपलब्ध असणार आहे. त्यामुळे बदलापुरातून रुग्णांना आता बाहेर उपचार घ्यायला जाण्याची गरज भासणार नाहीये. विशेष म्हणजे डॉक्टर महाजन यांनी त्यांच्या फीमध्ये कोणताही बदल न करता फक्त नागरिकांना, रुग्णांना योग्य सुविधा मिळाव्यात यासाठी हे हॉस्पिटल सुरू केलं आहे. याविषयी आपले बदलापूर न्यूज चॅनलच्या प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे यांनी डॉक्टर चेतन महाजन यांच्याबरोबर संवाद साधला. काय म्हणाले आहेत डॉक्टर महाजन, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून.
डॉक्टर महाजन हे सर्वांना नाव परिचित आहेतच आणि आता आपण बघतोय डॉक्टर महाजन मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलची सुरुवात आजच्या या शुभमुहूर्तावर झालेली आहे. खरं तर अनेक सोयी सुविधा या हॉस्पिटलमध्ये, मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये पुरवण्यात आलेल्या आहेत आणि अगदी विश्वासाने गेल्या अनेक वर्षांपासून बदलापुरातील अनेक रुग्ण उपचारासाठी डॉक्टरांकडे येत असतात, परंतु आता एक भव्य स्वरूपात त्यांनी सुरुवात केली आहे. आजपासून शहर प्रमुख वामनजी म्हात्रे यांच्या माध्यमातून यांच्या हस्ते खरं तर उद्घाटन झालं, अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. अ, आता आपण माहिती घेणार आहोत, डॉक्टर महाजन आपल्यासोबत असतील, कोणकोणत्या सोयी सुविधा आणि रुग्णांना कशा प्रकारे उपचार या ठिकाणी दिले जाणार आहेत. काय सांगाल, एक नवीन सुरुवात आहे, कसे उपचार दिले जाणार आहेत, आपल्याकडे किती बेड्स आहेत, काय?
नमस्कार सगळ्यांना. पहिले तर श्रीराम नवमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. माझ्याबद्दल सांगायचं म्हणजे माझं नाव डॉक्टर चेतन महाजन. मागील पाच वर्षापासून मी बदलापुरामध्ये राठोड हॉस्पिटलमध्ये प्रॅक्टिस करत आहे.
तर त्यानिमित्ताने एक विचार होता की सगळ्यांना सुखसुविधा मिळाव्यात अशा विचारानेच आम्ही प्लॅन केला आणि एक तीस बेड हॉस्पिटल चालू केले, ज्यामध्ये वरिष्ठ आणि वृद्ध लोकांना लिफ्टचा हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असतो, तर जो की तो आमच्या इथे आम्ही हा महत्त्वाचा पॉईंट एक हे केला आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
अदरवाईज I C यूमध्ये पाच बेड I C U आहेत, प्रशस्त ओ टी आहे आणि डिलक्स रूम आणि बऱ्याच लोकांना आताच्या काळामध्ये सेपरेट रूम हवी असते, वॉशरूम हवं असतं, या सगळ्या सुख सुविधा देण्याचा प्रयत्न केला आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
ट्रीटमेंटबद्दल तर बरेचशी लोक माझ्याबद्दल आनंदी आहेतच, अनुभवी आहेत, तरी हा प्रयत्न करण्याचा मी खूप प्रयत्न केलेला आहे.
अनुभवी आहे. अर्थात डॉक्टर, ती टीम कशी असणार आहे डॉक्टरांची, कोणकोणते डॉक्टर उपचारासाठी असणार आहेत आणि कोणकोणते उपचार दिले जाणार आहेत मुख्यतः?
अं, तसं पाहायला गेलं तर आत्ता माझ्याबरोबर डॉक्टर राहुल चौधरी असतात, ते ऑर्थोपेडिक सर्जन आहेत, ते तर असणारच. कार्डिओलॉजिस्टमध्ये डॉक्टर सचिन चौधरी, डॉक्टर अमोल चव्हाण, न्यूरोसर्जरीमध्ये डॉक्टर दत्ता सोनवणे, जनरल सर्जरीमध्ये अंबरनाथचे सुश्रुत हॉस्पिटलचे डॉक्टर अद्वैत जठार, न्यूरोसर्जरीमध्ये डॉक्टर कुलकर्णी, अभिजित कुलकर्णी फ्रॉम डोंबिवली, अं, बरीच बरीच टीम आहे, बरीच टीम आहे.
अर्थात म्हणजे बरीच टीम या ठिकाणी आहे. हम्म. अर्थात म्हणजे डॉक्टर महाजन मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये जर तुम्ही येताय तर तुम्हाला सगळ्या अ, तुमच्या आजारांवरती निदान या ठिकाणी अ, करता येणार आहे. आणि यासोबतच तीस बेडचं मल्टी स्पेशालिटी हे हॉस्पिटल आहे आणि अनेक सोयी सुविधा पुरवण्याचा प्रयत्न या संपूर्ण टीमच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. माझा आणखी डॉक्टर एक महत्वाचा प्रश्न आहे की आता एवढं सुसज्ज रुग्णालय उभारलंय, एवढ्या सोयी सुविधा तुम्ही देताय, लिफ्टचा जसा उल्लेख केला, बेड किंवा इतरही अनेक गोष्टी, आणि आम्ही हॉस्पिटल पाहिलं सुद्धा, प्रेक्षकांनी सुद्धा पाहिलं, पण आता अं, सर्वसामान्य नागरिक हा बदलापूरमध्ये राहतो, त्या नागरिकाला इ- इथली उपचार पद्धती जी आहे ती परवडणारी असणार आहे का, कसं आहे?
नक्कीच मी माझ्या प्रॅक्टिसची सुरुवात राठोड हॉस्पिटलला केली आहे, तेव्हापासून आज पाच वर्ष झाली. मी फक्त इथे अपग्रेड होण्याची एवढीच हे केलं आहे की इथे पेशंटला जिथे मी राठोड हॉस्पिटल जे चार्ज करत होतो, जी सवलत देत होतो तीच इथे असणार आहे, त्यामध्ये खूप काही बदल होणार नाही. मी प्रत्येकाला हेच सांगू इच्छितो की मी जी आतापर्यंत प्रॅक्टिस मी जी प्रॅक्टिस पहिल्यापासून चालू केली जी तशीच राहणार आहे, फक्त मी माझ्या फक्त सुख सुविधा वाढवल्या आहेत, बाकी जी आपण म्हणतो की चार्जेस आणि त्या गोष्टी त्या तशाच राहणार आहेत.
बरोबर.
मी हेच ते सांगू इच्छिणार सगळ्यांना.
हम्म. अर्थात तर आपण बघतोय अशा प्रकारचे हॉस्पिटल आपण कल्याण, डोंबिवली, ठाणा, मुंबई इथेच पाहायला मिळतात, परंतु आता त्याच सोयी सुविधा ज्या इतर शहरांमध्ये मिळतात, परंतु अगदी अल्पदरात उपचार देण्याचं काम आणि प्रयत्न या ठिकाणी डॉक्टर महाजन आणि त्यांची संपूर्ण टीम करणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला आता अतिशय चांगले उत्तम दर्जाचे आणि अनेक सोयी सुविधांसोबत जर उपचार हवे असतील तर तुम्ही एकदा तरी नक्की डॉक्टर महाजन मल्टी स्पेशालिटी या रुग्णालयाला भेट द्या.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.
तुमच्या सौंदर्यात आणखी भर घालण्यासाठी बदलापुरात सज्ज झालं आहे जावेद हबीब हेअर अँड ब्युटी सलॉन. येथे smoothening, keratin, global colour, highlight, hydra facial, premier pedicure, manicure, hair cutting, makeup आणि बरंच काही, तेही धमाकेदार ऑफर सहित. आता जावेद हबीब हेअर अँड ब्युटी सलॉनमध्ये आणखी एक नवीन ऑफर लॉन्च करण्यात आली आहे. एक एप्रिल पासून ते तीस एप्रिल पर्यंत जर तुम्ही पाचशे रुपयांची एखादी सर्व्हिस घेताय तर तुम्हाला तब्बल तीस टक्के सूट मिळणार आहे. चला तर मग वाट कसली बघताय, आजच या ऑफरचा लाभ घ्या.